सर, माननीय जिल्हा शल्यचिकित्सक भुसारी सर, सर्व पत्रकार मित्र आणि उपस्थित सर्व. आज म्हणजे मी तरी आल्या आल्या दादांना म्हटलं की म्हणजे खूप चांगला एक वेगळा कार्यक्रम आणि जे सगळ्या आपल्या सामाजिक जे विजन आहे सोसायटीचं, त्यांचं त्या सोसायटीचं जे हेल्थ आहे ते सांभाळण्याचं काम जे लोक करतात ते म्हणजे पत्रकार लोक. सामाजिक हेल्थची गोष्ट करतो मी, हा सामाजिक आरोग्याची. तर ते सांभाळण्याचं काम जे लोक करतात त्यांच्या आरोग्यासाठी आम्हाला बोलवायचा आज दादांनी चान्स दिला, त्याच्याबद्दल मी ऍक्च्युली त्यांचा फार म्हणजे ऋणी आहे. डोळ्याच्या निमित्ताने सांगायचं झालं तर पत्रकार हे मला असं वाटतं की या सोसायटीमधले जे वेगवेगळे घटक आहेत त्यातले पत्रकार हे सगळ्यात जास्त प्रोन लोक आहेत. कारण असं होतं की एकतर तुम्ही कंटिन्युअसली बाहेर फिरणं, स्क्रीन झाल्या, मोबाईल झाले, आजच्या काळात तर सगळ्यांनाच झाले ते, आणि स्ट्रेसफुल लाईफ, ज्याच्यामुळे डोळ्यांचे विकार मी जेवढं पाहतो, आता वसीम भैया वगैरे हे सगळे येत राहतात, मी रेग्युलरली भेटत राहतो, येतात. ऑलरेडी दादा आम्ही ते सगळं याच्यामध्येच करत असतो, त्याच्यामुळे त्यांना माहिती येते. पण जो तुमची जी स्ट्रेसफुल लाईफ आहे डोळ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्याच्यामुळे भरपूरसे विकार येत आहेत. म्हणजे मी आता आमचं भरपूर वेळा डिस्कशन पण झालं की कॉर्नियाचे प्रॉब्लेम, बुबुळांचे प्रॉब्लेम ते खूप जास्त वाढलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता आता मधल्या काळात मोतीबिंदूचं प्रमाण वाढलंय. स्ट्रेसफुल लाईफमुळे सगळ्यांच्या आरोग्यामध्ये डायबिटीज हे खूप वाढलं, हायपरटेन्सिव्ह तर ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट लोक झाले. त्याचे परिणाम डोळ्यांच्या पडद्यावर किंवा रेटिनावर जे आपण म्हणतो ते वाढलेले आहे. पत्रकारांची नजर चांगली राहील तर समाजाचं व्हिजन चांगलं राहील. त्याच्यामुळे तुमची नजर टिकून राहणं याची म्हणजे आजपासून जबाबदारी आम्ही घेतो. त्याच्यामुळे तुम्ही कधीही निसंकोचपणे, ते काही सांगायचं काम नाही वसीम भैया की बुवा आम्हाला काही म्हणजे फी याच्या पलीकडचं विषय आहे तो. आता सौरभ तर माझं डिस्कशन पण झालं की तुमचे पुढे जर कधी ऑपरेटिव्हचं काम पडलं डोळ्यांचं, ते कसं कोणत्या स्कीममध्ये कसं बसवायचं, कसं करून घ्यायचं, ती जबाबदारी माझी आणि सौरभची. फक्त तुम्ही त्या निमित्ताने येणं, रेग्युलरली व्हिजिट ठेवणं. कारण काय झालंय की ज्या पद्धतीची तुमची लाईफस्टाईल आहे, रात्री बेरात्री फिरणं, बाहेर जाणं, तुमचं काही असं टायमिंग नाही आहे, जेवणाचं टायमिंग नाही आहे. मी पाहिलं बऱ्याच पत्रकारांचं दिवसभर मेहनत करत राहतात, फिरतात, त्यांचे जेवणाचे टायमिंग्स नाही आहेत, झोपेच्या वेळी नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम शरीरावर होणार. डोळ्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मेनली आता आजकाल हे मोतीबिंदूचं प्रमाण खूप वाढलं, ते तर मॅनेजेबल आहे. पण जे पडद्याचे विकार वाढले ते जितके लवकर आपल्याला म्हणजे डायग्नोज करता येतील तेवढं भविष्यासाठी चांगले. कारण ते लेट होणं म्हणजे ऑलरेडी आपण ऑलरेडी आपलं स्वतःचं नुकसान करून घेणं आहे. आणि म्हणजे डोळ्याचं काय उपयोगिता आहे सगळ्यांसाठीच आणि मोस्टली पत्रकारांसाठी, ते काही सांगायचं काम नाही. त्याच्यामुळे याच्यापुढे तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. कधीही काहीही लागलं तर केव्हाही सांगा, आम्ही नेहमी तयार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आज सगळ्यांनी बोलण्याचाही चान्स दिला आणि या निमित्ताने सगळ्यांना भेटायचा हे मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभारी.